महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं सभा घेण्याइतपत पैसा आला कुठून, असा प्रश्न एका मराठी वृत्तवाहिनीच्या महिला निवेदिकेने राज ठाकरे यांना विचारला आणि त्यानंतर राज ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं उत्तर दिलं त्यानंतर त्या महिला निवेदिकेची त्रेधा तिरपीट तर उडालीच, परंतु त्यानंतर त्या महिला निवेदिकेनं कधीच राज ठाकरेंची आजपर्यंत मुलाखत घेतली नाही. ठाकरे शैलीनं संपूर्ण हिंदुस्थानमध्ये प्रचलित असलेले व्यक्तिमत्व म्हणजेच मनसे प्रमुख सन्माननीय राज ठाकरे. आपल्या ठाकरे भाषेमध्ये ते विरोधकांवरती तुटून पडतात. अगदी इतक्या पातळीवरती त्यांची भाषणं गाजतात की संपूर्ण विरोधकाची सुद्धा त्या प्रत्येक प्रश्नावरती उत्तर देण्याची हिंमत होत नाही. सन्माननीय राज ठाकरे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधामध्ये प्रचाराचं रान उठवलं होतं. त्यावेळेस त्यांनी अनेक प्रश्न आणि अनेक सवाल मोदी शहा यांच्या कार्यप्रणालीवरती निर्माण केले होते. त्यावेळेस राज ठाकरे यांच्या सभा, त्या सभांची गर्दी, त्याचबरोबर त्या सभांचा होणारा खर्च या बाबतीमध्ये विरोधकांनी प्रश्न निर्माण केलं होतं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि महायुतीवाले असे म्हणत होते की या सर्व सभा ह्या राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस पुरस्कृत या सभा आहेत, या सभांचा सर्व खर्च हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसतर्फे केला जातोय. असा प्रश्न विचारल्यानंतर राज ठाकरे असे म्हणाले की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे सुद्धा मुबलक पैसे आहेत, सभा घेण्याइतपत खर्च आम्ही नक्कीच उचलू शकतो. त्यावरती पुन्हा त्या महिला निवेदिकेनं असा प्रश्न विचारला की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे पैसा कुठून येतो? त्यावर सन्माननीय राज ठाकरे यांनी असं म्हटलं की इतर राजकीय पक्षांकडे इतका पैसा आला कुठून याचीही तुम्ही चौकशी करत जा. आणि त्यानंतर मात्र ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी गोळ्या बंदुकीतून जशा पद्धतीनं बाहेर पडतात त्या पद्धतीनं झाडल्या आणि त्या अक्षरशः महिला निवेदिकाला त्या ठिकाणी मुलाखत घेत असताना घाम फुटला. त्याचबरोबर एबीपी माझा या चॅनलवरती राज ठाकरे यांची माझा कट्टा स्पेशल मुलाखत चालू होती. त्यावेळेस एका पत्रकारानं प्रश्न विचारला की ठाकरे फॅमिलीचा उत्पन्नाचा स्रोत काय? त्यावरती राज ठाकरे यांनी अतिशय मार्मिक आणि धमकीवजा इशारा असंच उत्तर दिलं, कधीतरी एकदा घरी या, तुम्हाला माझ्या उत्पन्नाचा स्रोत दाखवतो. अशा पद्धतीनं म्हटल्यानंतर पत्रकार असं बोलला की ही धमकी तर नव्हेच ना. आणि त्यानंतर राज ठाकरे म्हटले की इतरांचं तुम्ही कधीच उत्पन्नाचा स्रोत बघत नाही, आम्ही कधीच सत्तेत नाही, आजपर्यंत कोणत्याही सत्तेचा वाटा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे नसताना तुम्हाला आमच्या प्रॉपर्टीचा किंवा उत्पन्नाचा सोर्सचा अधिकार मागण्याचा अधिकार नाही. त्यानंतर ह्या दोन्ही मुलाखती आणि या दोन्ही मुलाखतीमधील जे राज ठाकरे यांनी उत्तर दिलं होतं ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलं होतं.